आम्ही निघालेलो आहोत जिजामाता चौकातून. जिजामाता चौक ते बस स्टँड रोड. बघा, असे या धूमधडाक्याच्या पावसात सर्व खड्डे पाण्याने जलमय झालेले आहेत. जणू काही रस्त्यावर पाणी अडवा पाणी गिरवा मोहीम सुरू आहे. आम्ही प्रशासनाला याद्वारे विनंती करतो की आम्ही दाखवत असलेले खड्डे आपण प्रत्यक्ष पाहून जनतेला शहरातील रस्ते सुखमय करावे. आपण याकडे थोडे लक्ष घालावे, जेणेकरून जनतेला प्रवास करताना रस्त्यांनी आपला जीव धोक्यात घालावा लागणार नाही. तरी आम्ही प्रशासनाला व लोकप्रतिनिधींना याद्वारे विनंती करतो की आपण हे जे रस्त्यावरील खड्डे आहेत ते आपल्या प्रशासनाद्वारे पाहणी करून त्याची योग्य ती विल्हेवाट लावावी, ते बुजवावे किंवा त्याकडे एखादे मोठा खड्डा आपल्याकडे सध्याच्या पर बुजवला जात नसेल तर तो खड्डा कोणाची शारीरिक हानी म्हणजेच कोणाचा अपघातास कारणीभूत ठरणार नाही, या प्रकारे आपण कुठल्या तरी उपाययोजना राबवाव्या. हा बघा, हा भल्ला मोठा खड्डा आहे. रेल्वे स्टेशनकडे जाताना बस स्टँडमध्ये प्रवेश करण्याच्या जो रस्ता आहे त्याच्या अगदी काही अंतरावरच हा भल्ला मोठा खड्डा पडलेला आहे. आपण बघत आहात. बघ बघा, Akotchishanमध्ये आम्ही आपणास जनतेला सुद्धा या द्वारे निदर्शित करत आहोत की आम्ही आम्हाला आम्ही आपणास खड्डे दाखवत आहोत, हे फक्त दाखवण्यासाठी नाही, तर आपण एखाद्या धावपळीत किंवा एखाद्या मेडिकल इमर्जन्सीत किंवा अजून कुठल्या इमर्जन्सीत जर रस्त्याने प्रवास करत असाल तर हे पावसाळ्याचे दिवस आहेत, आणि जिथे जिथे खड्डे आहेत किंवा पाणी साचलेलं आहे तेथे आपण वाहन चालवताना किंवा पायदळ चालताना जे आहे ते थोडं काळजीपूर्वक आपले वाहन चालवावे, आपण पायदळ चालताना आपली काळजी घ्यावी, जेणेकरून आपल्याला कुठल्याच अपघाताला सामोरे जावे लागणार नाही. आम्ही Akotchishan द्वारा आपणास शहरातील जे मुख्य मार्ग आहे छत्रपती शिवाजी महाराज चौक ते जिजामाता चौक, आज आत्ता आम्ही सध्या जिजामाता चौकातून निघालेलो आहोत छत्रपती शिवाजी महाराज चौकाकडे, म्हणजे रेल्वे स्टेशन बस स्टँड मार्ग जो आहे तो त्याच्यावरील असलेले आम्ही खड्डे आपल्या फक्त निदर्शनात घालून देत आहे. आमचे सुजाण नागरिक जे आहेत हे खड्डे बघून आपला जो जीव आहे तो सांभाळून रस रस्त्यावरून जो आहे प्रवास करतील. हे बघा, एवढं मोठं पाणी साचलेलं आहे. याद्वारे जे आहे ते रस्त्यावरील खड्ड्याचा अंदाज घेणे हे कुठल्याही सामान्य व्यक्तीला नव्हे तर असामान्य बुद्धी असलेल्या व्यक्तीला सुद्धा ते सोयीचं होणार नाही. हे बघा, हे बघा मित्रांनो, पुन्हा इथे हा चौक आहे शिवाजी महाराज चौकातून येताना बस स्टँडकडे जाताना, आणि हा एक सरळ मार्ग शिवाजी महाराज चौकातून येतो आणि हा एक जो मार्ग दिसतोय हा हिवरखेड रोडवरून जळगाव जामोदवरून ज्या बसेस येतात तिथे जो हा टर्न आहे, हा तो टर्न, तिथे सुद्धा असे धोकादायक खड्डे आहेत. तरी जनतेने या खड्ड्यांपासून सावध राहून आपले वाहने चालवावे व आपला पायदळ प्रवास करावा. मित्रांनो, आमचे काही जे प्रेक्षक आहेत ते त्यांना मराठी कळत नसल्यामुळे आम्ही काही अनुवाद हा हिंदीत सुद्धा करण्याचा एक थोडका प्रयत्न करणार आहोत. अकोट की शान पर हमारे सभी प्रेक्षकों का स्वागत है. अकोट की शान मध्ये आमच्या सर्व प्रेक्षकांचं आम्ही स्वागत करतोय. आज आपण पाहत आहात अकोट शहरातील श्री जिजामाता सॉरी आमची आमचे आदरणीय जिजामाता चौक ते छत्रपती शिवाजी महाराज चौक या रस्त्यावरील खड्डे तसेच शहरातील इतर भागातील खड्डे आम्ही जनतेला दाखवण्याचा प्रयत्न करत आहोत की जेणेकरून इतक्या मोठ्या धुधा धुवाधार पावसामुळे जे रस्त्यावर खड्डे साचलेले आहेत त्याचे आपण निदर्शन करून वाहन चालवताना काळजी घ्यावी. हम छत्रपति शिवाजी महाराज चौक से जिजामाता चौक के रास्ते पर की जो खड्डे पड़े हैं, उनमें पानी थमा हुआ है, यह बताने की कोशिश कर रहे हैं. इस वजह से हमारे जो रास्ते पर चलने वाले, पैदल चलने वाले और अपने वाहन के साथ चलने वाले जो नागरिक है, वो इस खड्डों से सावधानी बरते और अपनी जान को जोखिम में न डाले और अपना वाहन संयम से चलाकर इस खड्डों से बचे. इस इसी के लिए हम यहाँ आपको जो है रास्ते भर के खड्डे बता रहे हैं और इस द्वारा हम प्रशासन को भी विनती करते हैं और लोक प्रतिनिधि को भी, आप इस रास्ते पर जो भी हमारे शहर में बड़े बड़े खड्डे हैं, जिनके वजह से बड़ा दुर्घटना होने का संभावना बनता है, उसी को ध्यान में रखते हुए आपका प्रशासन के द्वारा इसकी निगरानी रखे और यह खड्डे लोगों को धोखादायक न हो, इसके लिए यह खड्डों को बुझाकर प्रशासन अपना कार्य निभाए और हमारे लोक प्रतिनिधि भी जो है वो इन खड्डों को नज़रअंदाज न करे, ताकि कोई आम नागरिक की जान जोखिम में न गिरे. और उसी प्रकार से देखो, हम अभी पहुंचे हैं छत्रपति शिवाजी महाराज चौक, जो मेन चौक है, जहां से हमारे तालुका जिला संभालने वाले काफ़ी बड़े, छोटे, बड़े, मोटे सभी प्रकार के जो नेतागण हैं, लोक प्रतिनिधि है, वो गुजरते हैं और वह भी इस जानकारी से लापता होंगे. इस वजह से हम उनको भी कहते हैं कि आप भी रास्ते से निकलते समय इन खड्डों को संभाल कर चलिए, नहीं तो आप में से कोई भी लोक प्रतिनिधि हम क्षतिग्रस्त हुआ तो. और उसी प्रकार से हमारे जो विभागीय अधिकारी भी यहाँ से गुजरते हैं, बड़े बड़े न्यायाधीश साहब भी इसी चौराहे से गुजरते हैं और सभी प्रकार के बड़े अधिकारी यही चौ इस चौराहे से शिवाजी मार्ग गुजरते हुए अपने रेस्ट हाउस में भी कुछ कामवश मीटिंग लेते हैं या रुकते हैं तो वह भी इसी खड्डों से प्रभावित होकर कभी भी क्षतिग्रस्त हो सकते हैं। इस वजह से हमारे लोक प्रतिनिधि और प्रशासन अधिकारी और हमारी जनता इस खड्डों से बचे और वो क्षतिग्रस्त न होए, इस वजह इस कारण हम आपको यह खड्डे बता रहे हैं। देखिए, एम्बुलेंस भी काफ़ी प्रकार से यहाँ से आवाजावक करती है। इस रोड से काफ़ी बड़े अस्पताल है। इधर एक ग्रामीण रुग्णालय है जो पोपटखेड रोड पर बड़ी खबर ये देखिए कितना बड़ा खड्डा है। जर या त्रासाला पुढे सामोरे जावे लागू शकते, म्हणून आमचे लोकप्रतिनिधींची काळजी आणि आमचे प्रशासकीय अधिकारींची काळजी आणि तदनंतरच त्याचनुसार आमच्या जनतेची काळजी म्हणून आम्ही आम तुम्हाला हे खड्डे दाखवत आहोत. हा छत्रपती शिवाजी महाराज चौकातील आम्ही खड्डा दाखवला, जो अगदी मधोमध आहे की ज्या खड्डा जो खड्डा पार करून तुम्हाला सोनू चौकमध्ये खरेदी करता बाजारपेठेकडे जाता येईल. एक रस्ता ग्रामीण रुग्णालयाकडे जातो पोपटखेड रोड, एक नगर परिषदकडे जातो त्याच आणि एक बसस्टँड आणि रेल्वे स्टेशनकडे जातो. तो खड्डा बुजवला तर प्रशासनाद्वारे जर बुजवला तर तो जीवघेणा व अपघातमय झालेला खड्डा अनेक लोकांचे प्राण वाचवू शकतो. तरी प्रशासनाने व लोकप्रतिनिधींनी याकडे लक्ष देणे गरजेचे. आता आलेलो आहो मी छत्रपती शिवाजी महाराज चौकातून नगर परिषदकडे जाणारा हा जो रस्ता आहे त्याकडे. हे बघा, येथे जर पूर्ण रस्त्याची चाळणी झालेली आहे, येथे पण मोठमोठे खड्डे आहेत. आम्ही या खड्ड्यांची माहिती जनतेला देऊ इच्छितो आणि आमचे जे नगर परिषदेचे सी ओ साहेब आहेत ते डॉक्टर आहेत, हां, त्यांच्यामुळे त्यांनासुद्धा आम्ही या खड्ड्यांची जी आहे त्यांना जो या खड्ड्याची माहिती नसेल यदा कदाचित तर त्यांनासुद्धा या खड्ड्याद्वारे कुठली हानी न हो, त्यामध्ये त्यांची गाडी वगैरे जाऊन किंवा एखाद्या वेळेस ते पायी चालत आले किंवा एखाद्या दोन चाकी वाहनाने जर आले तर ते या खड्ड्यातून पडून त्यांची कुठलीही शारीरिक हानी न हो, हे आमची या न्यूजद्वारे जी आहे ती एक माहिती आम्ही त्यांच्यासमोर मांडत आहोत, जेणेकरून त्यांना व तिथे येणाऱ्या नागरिक नगर परिषदमध्ये कामानिमित्त येणाऱ्या सर्व नागरिकांना या खड्ड्याची माहिती असो, जेणेकरून या खड्ड्यातून त्यांचा कुठलाही अपघात न हो आणि त्यांचे शरीर सौष्ठव मजबूत राहो.
बघा कशा प्रकारे इथं हा प्रवास करावा लागतो. अतिशय हा जो रस्ता आहे हा अतिशय रहदारीचा आणि टर्निंग पॉईंटचा रस्ता आहे. येथे एवढे मोठे भले मोठे खड्डे आहेत. या रस्त्यातून रस्ता पार करताना नेमकं कुठून करावा हे कळत नसल्यामुळे जो कोणी इथून ड्रायव्हिंग करतो, पायी चालतो, आपल्या सोयीनुसार व आपला जीव मुठीत घेऊन रस्ता पार करतो. अशा परिस्थितीत एखाद्या चुकीच्या साईडने तो जर गेला आणि तिकडून एखादं वाहन आलं तर मोठा अपघात येथे होण्याची शक्यता आहे. ही नगर परिषद आहे बघा, आमची सुसज्ज अशी नगर परिषद आहे. इथून आमचे सी ओ साहेब नेहमी येणं जाणं करतात व सर्व प्रशासकीय नगरपालिकेचे कर्मचारी सुद्धा येणं जाणं आपलं करतात. त्यामुळे आम्ही नगरपालिकेतील प्रशासनांना सांगू इच्छितो की आपण आपल्या कर्मचाऱ्यांना सुद्धा या आमच्या व्हिडिओद्वारे असलेली माहिती त्यांना द्यावी, जेणेकरून त्यांना प्रवास करताना कुठलाही त्रास होणार नाही आणि त्यांचा कुठ येथे जो या खड्ड्यांमुळे जो आहे तो धावपळीमुळे या खड्ड्यातून प्रवास करताना अपघात होणार नाही, जेणेकरून प्रशासकीय अधिकारी जे आहेत ते जनतेला आपली सेवा निरंतर सुव्यवस्थित पुरवू शकतील. हाच आमचा ह्या खड्डा दाखवण्याचा एकमेव उद्देश आहे. तसेच आमची जनते जनार्दन गोरगरीब जनता ही आपल्या धावपळीच्या जीवनात वाहन चालवताना, पायदल चालताना चालवताना जी धावपळीत चुकून या खड्ड्यातून जर गेली तर त्यांना सुद्धा हानी होऊ शकतो. त्यामुळे आमची गोरगरीब जनतेची सुद्धा या खड्ड्याद्वारे अपघात टाळण्यासाठी आम्ही त्या जनते आमच्या जनतेला सुद्धा हे खड्डे दाखवत आहोत, जेणेकरून या खड्ड्यातून तुम्हाला प्रवास करताना थोडंसं निगराणीत राहूनच आणि आपला जीव मुठीत घेऊनच प्रवास करणे हे हिताचे होईल. तरी आम्ही दाखवलेले सर्व खड्डे प्रशासनाने काळजीपूर्वक पाहून याकडे यांचे निर्मूल निर्मूलन होण्यासाठी आणि हे खड्डे बुजवण्यासाठी काय आपल्याला पावले उचलावी लागत लागतील किंवा आपण उचलणार आहात की जेणेकरून हा जो खड्ड्यांमुळे होणारा अपघात आणि त्रास जनतेबरोबर आमचे सर्व हितकारी अकोट शहराचे हितकारी व लाभदायी विचाराचे असलेले सर्व लोकप्रतिनिधी तसेच या आमच्या अकोट विभाग अकोट तेल्हारा विभागाचे विभागीय सर्वच खात्याचे विभागीय अधिकारी यांना सुद्धा या खड्ड्यामुळे कुठलाही अपघात न हो व त्यांचे शरीरसौष्ठव हे मजबूत व ठणठणीत राहो अशीच आमची या व्हिडिओद्वारे अपेक्षा आहे आणि याच व्हिडिओद्वारे आम्ही आपणास सतर्क करत आहोत. तरी प्रशासनाने व प्रतिनिधींनी या खड्ड्यांकडे लक्ष देऊन हे खड्डे बुजवण्यासाठी योग्य ते पावले उचलावी. धन्यवाद.